अकोट तालुक्यातील अनेक गावांमध्ये मुसळधार पावसामुळे केळी पिकांचे मोठे नुकसान. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात काल रात्री मुसळधार पावसासह गारपीट झाली. यामुळे धामणगाव आणि पणे या गावांमधील केळी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या केळीच्या बागांमध्ये गारपीट आणि वाऱ्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी तर केळीची झाडे जमिनीवर कोसळली आहेत. आधीच अवकाळी पावसामुळे संकटात सापडलेले शेतकरी आता या नवीन नुकसानीमुळे अधिकच हताश झाले आहेत. तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी करत आहेत. हे नुकसान अकोट तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मोठे आहे आणि तातडीने मदत करणे गरजेचे आहे.
आम्ही पणज येथील शेतकरी असून आमचे शेत धामणगाव शिवारामध्ये आहे. काल सोमवार दिनांक 20 तारीख संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान वादळी वारा व गारपीट यामुळे आमच्या शेतीबागेचे पूर्णतः नुकसान झालेले आहे. या भागात सतत गारपीट होत आहे, तरी शासनाने ताबडतोब पंचनामा करून आम्हाला त्वरित मदत द्यावी ही शासनाला कळकळीची विनंती आहे. आम्ही लाखो रुपये लावून हे पीक उभं केलेलं आहे आणि आता आमचं हे गारपिटीमुळे नुकसान झालेलं आहे, तरी शासनाने ताबडतोब पंचनामा करून आम्हाला मदत द्यावी.